मित्रांनो, या देशाच्या इतिहासामध्ये जितके महान पुरुष होऊन गेलेत ना, तितक्याच महान स्त्रिया सुद्धा होऊन गेल्यात. याच महान स्त्रियांच्या यादीमधलं सर्वात अग्रगण्य नाव म्हणजे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर. आता अहिल्यादेवींचं नाव इतकं महत्वाचं का आहे किंवा राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या नावाशिवाय या भारताचा इतिहास अपूर्ण आहे असं का म्हटलं जातं, तुम्हाला या व्हिडिओतून सांगतो. मित्रांनो, अहिल्यादेवी होळकर ह्या अशा स्त्री होत्या ज्या स्त्रीनं आता आपल्याला राम मंदिर बांधायला इतक्या वर्षांचा संघर्ष करावा लागला, किती आंदोलनं, किती मोर्चे तुम्हाला तर माहिती आहे, पण काशी विश्वनाथ, सोमनाथ अशा कित्येक मंदिरांचा जीर्णोद्धार या स्त्रीनं स्वतःच्या पैशातून करण्याचं काम केलंय. इतकंच नाही तर स्वतःच्या पैशातून तिच्या राज्यामधल्या धर्मशाला, स्वतःच्या राज्यामधले रोड, राज्याच्या बाहेरचे रोड, इतकंच काय देशभरातील तलाव या सर्वांचं जीर्णोद्धार करण्याचं काम राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठली जी या राणीला सर्वात महत्वाची बनवते, ती गोष्ट म्हणजे त्या काळच्या कित्येक खराब चालीरीती परंपरांना छेद देण्याचं काम या स्त्रीने केलंय. म्हणजे बघा, आज सुद्धा आपला समाज जातीमध्ये अडकलेला आहे, धर्मामध्ये अडकलेला आहे, इंटरकास्ट मॅरेजमध्ये अडकलेला आहे, पण त्यावेळी सुद्धा लग्न किंवा त्यावेळी नातेसंबंध जोडणं या सगळ्या गोष्टी जात पात न बघता केवळ एखाद्याचं शौर्य बघून केलं जावं. किंवा आपल्याकडे सध्या सध्या कास्ट सिस्टीम आहे, एखाद्या ठिकाणी भरती करताना त्याची कास्ट बघून त्याला नोकरी दिली जाते, कास्ट बघून त्याला भरती केलं जातं, पण या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत हे राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये त्यांच्या अठराव्या शतकामध्ये सिद्ध करून दाखवलं होतं. कसं माहितीये, जेव्हा राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या मुलीचा विवाह करण्याचं ठरलं तेव्हा त्यांनी त्यांचा विवाह कोणासोबत केला? हल्लीचे राजे, हल्लीचे मोठमोठे नेते आपल्या मुला-मुलींचा विवाह कोणासोबत करतात? तर गडगंज पैसे असलेल्या लोकांसोबत करतात किंवा मोठमोठ्या बिझनेसमॅन सोबत करतात किंवा एखाद्या नेत्याच्या मुलासोबत करतात. पण स्वतः राणी असलेल्या, स्वतःच्या हाताखाली प्रचंड मोठा परिसर असणाऱ्या, त्या परिसराची राणी असलेल्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी स्वतःच्या मुलीचं लग्न कोणासोबत लावावं? त्यांनी काय विचार केला? त्यावेळी त्यांच्या राज्यामध्ये एक सर्वात मोठा प्रश्न होता, तो प्रश्न होता दरोडेखोरांचा. त्यांच्या राज्यामध्ये दरोडे पडण्याचं प्रमाण आता वाढलं होतं आणि हे वाढतं प्रमाण जे कोणी रोखेल, ज्या कोणामुळे दरोडेखोरांचं प्रमाण कमी होईल, जो कोणी शूर व्यक्ती राज्याचा हा महत्वाचा प्रश्न सोडवेल, त्या शूर व्यक्तीला स्वतःची मुलगी देण्याचं आश्वासन, बघा त्या शूर व्यक्तीसोबत स्वतःच्या मुलीचं लग्न लावून देईल मी, असं आश्वासन त्या राजमातांनी दिलं. आणि साहजिकच यशवंतराव नावाच्या एका गरीब कुटुंबातल्या, तत्कालीन समाजामध्ये शूद्र समजल्या जाणाऱ्या, शूद्र वगैरे असं काही अहिल्यादेवी स्वतःच मानत नव्हत्या, पण समाज म्हणायचा म्हणून मी शूद्र म्हणतोय, तत्कालीन समाज ज्या वर्गाला शूद्र म्हणायचा अशा वर्गातले यशवंतराव त्यांनी ही कामगिरी करून दाखवली. पण त्यांची जात पात धर्म काही न बघता केवळ तो माणूस शूर आहे या एका गोष्टीसाठी त्या राजमातांनी आपली मुलगी यशवंतरावांना दिली. आणि पुढे यशवंतरावांनी काय पराक्रम केला तो आपल्या सर्वांना माहिती आहे. मित्रांनो, अहिल्यादेवी होळकरांच्या इतिहासातून आणखी एक गोष्ट आपण शिकली पाहिजे, ती गोष्ट म्हणजे अशी, ती खास करून आपण मल्हाररावांकडून खरं तर शिकली पाहिजे. ती गोष्ट कुठली आहे बघा, आजकाल सुद्धा आज आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत, आज आपण कम्प्युटरच्या दुनियेमध्ये आहोत, आज स्त्रिया इतकी प्रगती करतायत ती गोष्ट वेगळी, पण आज सुद्धा हा समाज स्त्रीला कमी लेखायचं काम करतोय. म्हणजे आपल्या मुलाला जशी आपण वागणूक देतो तशी आपल्या सुनेला आपण देत नाही हल्लीच्या समाजामध्ये, आज सुद्धा चालू आहे बरं का. पण अठराव्या शतकामध्ये मल्हारराव होळकरांनी ज्या क्षणी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना आपल्या घरामध्ये सून करून आणलं तेव्हा स्वतःच्या मुलाप्रमाणे वागणूक त्यांनी अहिल्यादेवी होळकरांना दिली. इतकंच काय, त्यांच्या सासू म्हणजे गौतमाबाई यांनी सुद्धा अहिल्यादेवींना स्वतः कित्येक शास्त्राचे धडे देण्याचं काम केलं आणि अहिल्याबाईंना शिकवलं, मोठं केलं. स्त्री साक्षरतेचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे अहिल्यादेवी होळकर आहेत असं मला प्रामाणिकपणे वाटतं. याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर सर्वात महत्वाची गोष्ट मित्रांनो काय माहितीये का, अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास जर तुम्ही नीट अभ्यासला तर अहिल्यादेवी होळकरांवर एक वेळ अशी आली होती जेव्हा त्यांच्या सोबतचा सर्व मानसिक आधार खचला होता. कारण त्यांचे सासरे वारले, त्यांचा नवरा वारला, त्यांचं त्यांच्या सासूबाई वारल्या, त्यांचा मुलगा सुद्धा वारला. पण इतकं सगळं होऊन सुद्धा ती माता ढळली नाही. त्या मातेनं आपलं समाजकार्य चालू ठेवलं, त्या मातेनं आपलं धर्मकार्य चालू ठेवलं. पण दुःख याचं वाटतं की आज इतकं मोठं कार्य करून सुद्धा, आज इतके मोठमोठे पराक्रम गाजून सुद्धा, इतकं मोठं समाजकार्य त्या स्त्रीने केलं तरी सुद्धा आज अहिल्यादेवी होळकरांचं नाव फार जास्त लोकांमध्ये नाहीये. बऱ्याच लोकांना अहिल्यादेवी होळकर हे नाव माहित नाहीये. पण मित्रांनो लक्षात घ्या, जितका मोठा अहिल्यादेवींचा संघर्ष आहे ना तितका क्वचितच इतर कुठल्या राणीचा असेल. लोकांच्या पैशातून स्वतःची घरं भरणारी लोक तुम्ही बघितली असतील, पण स्वतःच्या पैशातून या देशाचं वैभव टिकवणारी ही एकमेव राणी या भारताच्या इतिहासामध्ये होती. तुम्ही जर आज पाहताय, जी दक्षिणेमधली मंदिरं उभी आहेत, जी उत्तरेमधली मंदिरं उभी आहेत, त्या मंदिरामध्ये जे कोरीव काम आज आपण अभ्यासतो ना, त्या अभ्यासातून आपल्याला भारताच्या ऐतिहासिक संस्कृतीचे धडे मिळतात. हे सगळं कोणामुळे शक्य झाले माहितीये का? हे सगळं शक्य झाले त्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांमुळं. कारण त्या स्त्रीनं स्वतःच्या खजिन्यातून या देशाचं वैभव टिकवण्याचं काम केलंय. आज एकतीस मे आहे आणि एकतीस मे म्हणजे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती असते. त्यांच्या जयंतीनिमित्त त्या मातेला विनम्र अभिवादन करतो आणि शेवटची विनंती करतो की हे माते, तू या देशाचं वैभव टिकवलंस, आम्हा सर्वांसाठी या देशामध्ये संस्कृती टिकवून ठेवलीस, धर्म टिकवलास, या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही तुझे शतशः आभारी आहोत. तुला नमन करतो माते आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मनापासून वंदन करतो. तुम्हाला राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो आणि विनंती करतो की मित्रांनो, इतक्या महान राणीचा इतिहास सगळ्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि जर तुम्हाला हे हवं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यांच्या संपूर्ण चरित्रावर एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. जर तुमच्या कमेंट्स आल्या तर मी हा व्हिडिओ नक्की घेऊन येईल. बाकी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लोकांना समजू द्या की एक अशी राणी या देशामध्ये होऊन गेली की ज्या राणीनं या देशाच्या संस्कृती टिकवण्याचं काम केलं, या देशाचा धर्म टिकवण्याचं काम केलं. ती राणी जर झाली नसती तर कदाचित आज कित्येक मंदिरं टिकली नसती. आज राम मंदिरासाठी आपण आंदोलन करू शकतोय, पण ते का करू शकतोय? कारण त्या काळी एक राणी होऊन गेली जिने ते राम मंदिराचे अवशेष का होईना तिथं टिकवून ठेवले. बस आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.